नमस्कार शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार पुन्हा शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करणार आहे. काय आहे ही बातमी बघणार आहोत सविस्तर. शेती पिकांच्या संदर्भात केंद्र सरकार सातत्याने विविध धोरण अंमलात आणत आहे. महागाई नियंत्रणात ठेवण्याचा सरकारचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. सध्या कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे, कारण सरकारनं कांदा निर्यात बंदी एकतीस मार्च नंतरही कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे कांद्याचे दर पडले आहेत. अशातच सरकार आता शेतकऱ्यांकडून पाच लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करणार आहे. त्यामुळे पुन्हा कांद्याच्या दरात घसरण होण्याची शक्यता वर्तवली जाते. केंद्र सरकार पुढच्या दोन ते तीन दिवसात कांदा खरेदीला सुरुवात करणार आहे. शेतकऱ्यांकडून पन्नास लाख मेट्रिक टन रब्बी कांदा खरेदी करण्यात येणार आहे. सध्या कांद्याला बाजारात आठशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे, तर काही ठिकाणी त्यापेक्षा देखील कमी दर मिळत आहे. कांदा निर्यात बंदी होण्याच्या आधी शेतकऱ्यांना कांदा चार हजार रुपये प्रति क्विंटलवर गेला होता. मात्र निर्यात बंदी लागू केल्यापासून कांद्याचे दर घसरत आहे. याचा मोठा फटका बळीराजाला बसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या इथे कांद्याला काय बाजारभाव मिळतोय खाली comment करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.